असाल प्लीज या लाईव्हला पटापट. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्रायबर करा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. जितना आवाज येतोय का माझा मित्रांनो? चला या पटापट पटापट लाईव्हला. एक जण जॉईन झालेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, तुमचं स्वागत आहे. प्लीज लाईक करा प्लीज व्हिडिओला. आवाज येतोय का माझा? तर मित्रांनो, सगळे मला बोलत असतात बरं का, लाईव्हला ये, लाईव्हला ये, पण मी लाईव्हला आल्यानंतर कोणीच येत नाही. त्याच्यामुळं आता मी लाईव्ह घेणंच बंद करणार आहे. आणि मित्रांनो, कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात नक्की मला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ मी खूप इम्पॉर्टंट टाकलेला आहे. प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा आजचा व्हिडिओ, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. त्याला जास्तीत जास्त शेअर करा माझ्या व्हिडिओला. चला लाईक द्या व्हिडिओला. Tag me message. जितना किती वाजले आता? दीड वाजत आलेला आहे. जे चार जण जॉईन झाले त्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. Tag me message messages.
झोप येते मित्रांनो मला खरं तर. हाय मीरा कावळे, हाय हाय. तुझं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर कर. सगळ्यांना हाय. माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात मित्रांनो, मला सांगा तुम्हाला कोण. मी पुणे, पुण्याला राहते मी. तू कुठे राहते? माझा आवाज येतोय का तुला? आज वेळ होता म्हणून आले बरं का मित्रांनो लाईव्हला, नाही तर मी ऑफिसला असले का मग मला वेळ नाही भेटत. आज सुट्टी होती मला जॉबवरनं, त्याच्यामुळं मग आज घरी होते. माझा आवाज येतोय का? अच्छा, लातूर. नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. अच्छा, लातूर. Thank you. हो, नवीन आहे, नवीन सुरुवात केली आहे. कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की मला सांगा, कमेंट करून करत जा कमेंट वगैरे. बीडचं माझं माहेर आहे, तुम्ही लातूरचे आहात. अच्छा, इंस्टाग्रामला पण आहे. इंस्टाग्रामच्या माझ्या आय डीला फॉलो केलं आहे का? काही नसतो विषय माझा, बस वेळ नाही भेटत मला जॉबवरनं, म्हणजे मी जॉब पण करते ना, तर मला वेळ नाही भेटत लाईव्ह घ्यायला. तर बस म्हटलं बघू कोण कोण ऑडियन्स आपल्याला जॉईंट असतात व्हिडिओला, त्याच्यामुळं मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. हां सुभाष, अरे तुम्ही इतके सगळे मला बोलताय पण एकाने पण लाईक नाही केलं आहे. प्लीज लाईक करा ना. मीराताई प्लीज माझ्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करा. इंस्टाग्राम I D आहे ज्योत्स्ना शिरसाट. मी ऑफिसला आहे, अकाउंटंट आहे मी ऑफिसला. आज सुट्टी होती मला खूप दिवसानंतर, त्याच्यामुळे आज घरी होते.
माझा आवाज येतोय का सगळ्यांना? हाय अंकुश, हाय. आवाज येतोय का माझा सगळ्यांना? Thank you Kedar, thank you Kedar दादा. येत जा लाईव्हला आले तर. तुम्ही सगळे मला एवढे जॉईन झाले, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. कोणी कोणी चॅनलला माझे सबस्क्रायबर केलं आहे कमेंट करून सांगा मला. आणि एवढे जण जॉईन झालेत मला आणि एकाने पण लाईक नाही केलं व्हिडिओला, पण लाईक करत जा. व्हिडिओ कोण कोण बघतं माझं ते पण सांगा मला. काही एक सामाजिक प्रश्न विचारू का? म्हणजे तुम्हाला सामाजिक कार्य करायला आवडेल असेल तर. हो विचारा ना दादा, विचारा, नक्कीच विचारू शकता मला प्रश्न, तुमच्या मनातले शंका वगैरे. माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात प्लीज मला मेसेज करून सांगा. मी अच्छा, तुम्ही सगळ्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केलं आहे का? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हाय. पटापटा लाईक द्या. कोणी एवढे जण जॉईन झालेत, कोणीच लाईक नाही दिला अजून. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे बघायला आवडतील? Comedy कंटेंटमध्ये की रेग्युलर व्लॉग कसे बघायला आवडतील प्लीज सांगा.
आजकाल महि महिलांवर अत्याचार वाढले. तर महिलांनी जर बाहेर जात असेल ना महिला, तोंडाला स्टोन बांधणे, अनोळखी व्यक्तीशी न बोलणे आणि मुलींनी पण बॅग, म्हणजे मुली जर कॉलेजला वगैरे जात असतील तर त्यांनी ना बॅगेमध्ये मिरची पावडर वगैरे ठेवणे. जर छेडछाड झाली तर आपल्या घरच्यांना लवकरात लवकर सांगणे, आपल्या घरच्यांना कल्पना देणे, मुलींनी म्हणजे घरच्यांना अंधारात न ठेवणे. आणि महिलांना एवढंच मी सांगेल की आपल्या फॅमिलीपासून कोणत्याही गोष्टी लपवत नका जाऊ. म्हणजे जर बाहेरून कोणी त्रास देत असेल तर बाहेरचं कोणी त्रास देत असेल तर आपल्या फॅमिलीला शेअर केलं पाहिजे आणि घरचे पण समजून घेतात, अशी माझी प्रतिक्रिया आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा. केदार दादा, उत्तर दिलेलं आहे मी. तर लाईक करा पटापटा. आवाज येतोय का माझा? लाईक करा माझ्या व्हिडिओला. कुठे गेले केदार दादा? Thank you. Jai Maharashtra. Thank you. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी मला सांगा, नेमकं तुम्हाला कोणतं कंटेंट बघायला आवडेल. व्हिडिओ तर तसे करायला वेळ नसतो बरं का, पण वेळ काढून करावा लागतात. आणि काही लोकांना खूप पाय खेचण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो, तरी पण त्यांना असं वाटतं व्हिडिओ वगैरे करतो म्हणजे रिकामटेकडे. तर मी एवढंच सांगेल की प्रत्येकाला काम असतं मित्रांनो आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या सवडीनुसार वेळ काढून बोलत असतो. बरोबर वाटतंय का चुकीचं वाटतंय माझं बोलणं नक्की सांगा. तर तुम्ही जर अजून माझ्या इन्स्टा I डीला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. ऑफिशियल ज्योत्स्ना शिरसाटच आहे माझं तिथलं पण नाव. तर कोण कोण इंस्टाग्रामला आहे त्यांनी पण मेसेज करा मला. इंस्टाग्रामला तुमची I D आहे का? मी पण तुम्हाला फॉलो करते. आणि तुम्ही जेवढे मला बोलतायत तेवढे इंस्टाग्रामला आहे का? मी पण तुम्हाला फॉलो करेल. जय महाराष्ट्र. Thank you. माझं बोलणं कोणाकोणाला पटतंय, कोणाला नाही पटत आहे.
कोणी कोणी लाईक केलं आहे मला? एकच लाईक आला आहे फक्त मित्रांनो. तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय, लाईक करत नाही माझ्या व्हिडिओला. केदारदादा गेलेले आहेत वाटतं. केदारदादा कुठे गेलात आपण? तर मित्रांनो करू का मी लाईव्ह बंद, का बोलायचं आहे कोणाला माझ्यासोबत? मला मेसेज करून सांगा. तर लाईक द्या मित्रांनो पटापट पटापट. आणि मित्रांनो मी एवढं सांगते, प्रत्येकजण जॉबसाठी बाहेर जात असतं. यस कुमार हॅलो. प्रत्येक मी एक तुम्हाला विषय सांगते मित्रांनो, ऐका माझा विषय, की प्रत्येकजण जॉबला जात असतो, घरी आपली एक फॅमिली असते. तर मित्रांनो प्लीज गाडी ना हळू चालवत जा. मी एक व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही जर म्हणजे माझ्या लाईव्हला कोणी आता म्हणजे बघतच असेल मला, तर प्लीज जाऊन तो व्हिडिओ पूर्ण बघा. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे गाडी व्यवस्थित चालवा, कारण की आपली एक फॅमिली असते आणि आपली फॅमिली घरी वाट बघत असते. आणि आज सकाळी मी जॉबला जाता जाताच रस्त्यालाच ॲक्सिडेंट झालेला होता. म्हणजे बाईक होती, दोन माणसं बाईकवरनं चाललेले होते आणि मागून ट्रक आला आणि ते दोन माणसं गाडीच्या खाली गेले. तर गाडी प्लीज व्यवस्थित चालवत जा आणि पंधरा मिनटं पहिले निघत जा घरा घराच्या बाहेर. तर नक्की तो व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, त्याच्यात खूप इम्पॉर्टंट गोष्टी सांगितल्या आहे मी. तर नक्की तो व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सगळ्यांना thank you की माझा एक म्हणजे व्हिडिओ Comedy video व्हायरल होतो आहे आता थोडा थोडा. आणि माझे दोन हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
कोणाकोणाला वाटतं की मी रोज लाईव्हला यावं, त्यांनी मला मेसेज करा, रोज यावं बुवा मी लाईव्हला. लाईक करा व्हिडिओला. कोणाकोणाला वाटतं की मी लाईव्हला यावं आणि कोणाला वाटतं मी नाही यावं, त्यांनी मला मेसेज करा प्लीज. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात बघायला? ला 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 रे ला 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 रे ला ला. ते मला म्युझिक कशामुळे आठवते माहिती का? सिरियल होती असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, तर ते दोन हजार सोळा सतराच्या सिरियल खरंच खूप छान होत्या, त्याच्यामुळं मला गाणं आठवत होतं, त्याच्यामुळे बोलले मी. कोणाकोणाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात त्यांनी प्लीज मला सांगा आणि लाईक करा ना व्हिडिओला. मी आता लाईव्ह बंद करते आहे.
झोप येते खूप मला आज. झोप येते मला खूप आज दुपारची. दुपारची तशी आता सवय मोडलेली आहे झोपेची, पण आज ते दुपारी झोपलं ना खूप अंग दुखतं बरं का. कोणाकोणाला होतं असं अंग वगैरे दुखतं दुपारी झोपलं की. तर माझा आवाज येतो आहे का मित्रांनो? ला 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 रे ला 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 रे ला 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 ला. व्हिडिओला प्लीज लाईक द्या जे जॉईन झाले त्यांनी. आज खूप इम्पॉर्टंट गोष्टीवर व्हिडिओ टाकलेला आहे. नक्की ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा. जय महाराष्ट्र. मित्रांनो, चलो मित्रांनो, बाय. नक्की कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते नक्की सांगा. तर बाय.